हा असं आहे. ओम ह्रीं स्वाहा, सिद्धिवे स्वाहा. अंक हा जाणवला. दीक्षालांछन यज्ञोपवीत धारणं करोमिति स्वाहा. गंध गंध घ्या की स्वस्ती करायचं आहे. सगळे स्वस्ती करा, भरभर भर भर स्वस्ती करा. ए उभा राहा की बार बार स्वस्ती करा. महाराज रे स्वस्तिक
अभिनंदन. श्रीदेवी माताजी की, संस्कारिका संघ की. चला, उपनयन संस्कार या ठिकाणी प्रारंभ आहे. सकलीकरण.
गंधारी ओम नमो रंतानं ललाटे. गंध लावा तसेच तिला. नमो सिद्धानं रथे, नमो इलानं नाभि, नमो वज्जानं वाम दक्षिण भुजे, नमो लोहे सर्वसानं कंठे. गंध लावा पाटपाटल्या मुलांना. ते काय लावायला आहे? ते काय आहे? नंतर लावा तिथे संस्कार करायचे नाही. ठेव तिथे. हा लावा. मग जरा बस्तीला जाऊन आल्यासारखं वाटतं त्यांना बी. उभा करायचा आहे भैया. सुशांत सुशांत शिखर तयार करायचं आहे. कळस हा शिखरावर कळस पाहिजे. संपलं ते बाळ पुसून डोळ्यावर ते काढून मागे घे की. ए सिद्धांत हा जर टाईट बनते. ओम ह्रीं सर्वदोषपरिताय परिशय दुष्कृताय कटिशूद्रबंधन करोमिति स्वाहा. सम्यक दर्शन सम्यक ज्ञान सम्यक यात्राय कटिशूद्र करोमिति स्वाहा.
इथं देखील शिरोलिंग आणि कथसूत्र झालं झालं का?
संदीप दादा, संदीप दादा कुठे? संदीप दादा, पत्रकार संदीप दादा आहेत का? संदीप दादा.
हॅलो, कलश स्थापन करा, पहिला कलश स्थापन करा, बाजूला सगळं करा. विहानकाले ज्योतिश्वराम वाप्त शिवा कृतुकानागत्वार्चितो वाय कुमार देवम मे कुमार देवम मे अग्निकुमार देवम वास्तुकुमार देवम नागकुमार देवाय अत्राचितं स्थापनं सन्निधीकरणम्. इदम् अर्घ्यं पादं गन्धं गन्धं अक्षतं पुष्पं चरणं दीपं ॐ कुमार देवाय मे कुमार देवाय अग्निकुमार देवाय नागकुमार देवाय वास्तुकुमार देवाय पंचकुमार देवाय सत्कार संस्थाने जलपदार्घ्यं समर्पयामि स्वाहा. क्षेत्रपाल क्षेत्रं अस्मि परिपरिपालयन्तं संस्थाने पंचभैरव क्षेत्रपालय अत्र संशतावान स्थापनं सन्निधीकरणम्. अर्घ्य इदम् अर्घ्यं पादं फलं पत्रं ओम क्रोम पंचभैरव क्षेत्रपालय सकल दोष सर्व विघ्न शमनार्थाय पंचभैरवादि संस्थाने सत्कार सहित जलफलादि अर्घ्यं समर्पयामि स्वाहा. कलस्थापन नेत्राय संशय कलशार्चन कलश स्थापनं कुर्वती स्वाहा. ओम राम रूम रौ रहा पद्म महापद्म विरिंच केसरी पुंडरीक महापुंडरीक गंगा सिंधु लोहिताशा हरिहर कथा सीता सीतोदा नारायण कंता सुवर्णकोडा रूपकोडा रक्ता रक्तोदो निधि सिंधु जलम सुवर्णघर प्रक्षालितं नवगंधक्षात पुष्पाढकमोदकं पवित्रं कुरु कुरु वां मां समस्त तीर्थ नद नदी तीर्थ कलश जल शुद्धी भवतु भवतु स्वाहा. हरि मन हे तुझ्यासी शरणी, मन हे तुझ्यासी चरणी, अवसरो तुझी वंदन करीतो जिव्हा. आलो मी तुझ्याच शरणी, आलो मी तुझ्याच शरणी, जम्बूद्वीपे भरतक्षेत्रे आर्यखंडे महाराष्ट्र प्रदेशे, जम्बूद्वीपे भरतक्षेत्रे आर्यखंडे महाराष्ट्र प्रदेशे पट्टणकोडोली स्थित देवादिदेव आदिनाथ तीर्थकर पटकमरार्जनाय परम पूज्य एकशे आठ आचार्य गुरुवर विद्यानिधी गुरुदेव सत्संगस्य, परम पूज्य एकशे आठ आचार्य श्री जयसेन मुनी महाराज सत्संगस्य, परम पूज्य एकशे पाच जिन गणिनारिका प्रमुख जिनदेव माताजी हरिका सत्संगस्य सहित सौधर्मिणी समस्त सर्व समक्ष उपस्थित बटुका संस्कार पुण्यप्रिय कलशार्चन कलश स्थापनम अर्घ्यम निरूपामिति स्वाहा. नवदितके ओम ह्रीं नवदितभ्यो नमः. अत्र स्थापनं सन्नधीकरणम अर्घ्य उदक चंदन तांदूळ पुष्पके चरुष दीपस धूप फलार्घके धवल मंगल गानर वांकुले जिनग्रहे जिननाथंगजे ओम ह्रीं नवदितभ्यो स्मरण सीताय जलपराधे अर्घ्यम निरूपामिति स्वाहा. पुण्यवाचन करायचं आहे. घ्या लवकर हातात पहिला नारळ घ्या, नारळ घ्या सगळ्यांच्या हातात, बरोबर नारळ घ्या.
हातात नारळ द्या त्यांच्या मुलांच्या हातात
दोन पानं आहेत ते पहिला ठेवायचे हातावरती उभं. पहिला नारळ हे बघा, पानं आहे ते पानं पहिला खाली ठेवा,
नारळ घ्या.
बरोबर घ्या लवकर. एकटे सरळ ठेवायला, एकटे उभे ठेवायला, एकटे कुठलं ठेवणार? झालं? हा.
हॅलो. ओम अजित संभव अभिनंदन सुमती पद्मप्रभु सुपार्श्व चंद्रप्रभु पुष्पदंत शीतल श्रेयांस अनंत विमल लवकर विमल विमल सहिताय शांती कुंतु मुनिसुरत मली नमी नेमी पार्श्व वर्धनांच चतुर्जिन देवाच प्रेमतां प्रेमतां जिन पितृकाच प्रेमतां प्रेमतां जिन मातृकाच प्रेमतां प्रेमतां जिन यक्षांच प्रेमतां प्रेमतां जिन यक्षांच प्रेमतां प्रेमतां अष्टदिक्कनाच प्रेमतां प्रेमतां आदित्यादि नवदेवाच प्रेमतां प्रेमतां अष्टनकाष्टगौर अन्नदान तपोनुष्ठान निमित्ताय अस्य स्वरजन्म स्वजन संबंधिताश्च मातृदेवाच प्रेमतां प्रेमतां पितृदेवाच प्रेमतां प्रेमतां कुलदेवाच प्रेमतां प्रेमतां ग्रामदेवाच प्रेमतां प्रेमतां विद्यागुरु प्रेमतां प्रेमतां शिक्षागुरु प्रेमतां प्रेमतां अस्य सर्वदोष परिहारिताय सर्व मंडपदोष बटुकास्तोपनासाहिताय शांतिरस्तु तथास्तु तुष्टिरस्तु तथास्तु पुष्टिरस्तु तथास्तु कांतिरस्तु तथास्तु हरिगुरुस्तु तथास्तु आयुष्यमस्तु तथास्तु शास्त्र समृद्ध तथास्तु शामंत घोराणि शामंत पापानि बलवर्धतः बुद्धिवर्धतः श्रीवर्धतः पुण्यवर्धतः धर्मवर्धतः कुलवर्धतः चाभिवर्धतः इति संस्थाय परमतरं पुण्यवाचन संकल्प भवतु भवतु स्वाहा. चला. कल्याणमस्तु कमलाभिवृद्धिरस्तु दीर्घायुरस्तु कुलगोत्रधनाभिरस्तु भद्रं वीरपुंगवा भद्र भक्तिरस्तु. चला महाराज संस्कार संस्कार.
माईक माईक चालू करा.
बोल चौबीस भगवान की, बोले पंच परमेश्वर भगवान की, जोरात बोले देवास आदिनाथ भगवान की. लहान मुलांचा आवाज येतो. बोले प्रथमाचार्य श्री चालीस चक्र आचार्य श्री शांतसागर महाराज जी की, बोले गुरुदेव श्री आचार्य रत्न बाहुबली मुनि महाराज जी की, बोले आचार्य श्री जिनसेन महाराज जी की, बोला आचार्य विद्यानंदजी महाराज जी की.
परमपूज्य भगिनी हरिरत्न जिंदेवी माताजी की वंदामि माताजी वंदामि.
मधल्या जरासं बाजूला हो हो पंडितजी, मधल्या जरा बाजूला हो, ठीक आहे.
आप आपले सगळे पंडित
पहा मुलांना ऐकायला लक्ष द्या बरं काय. आता आपण सर्वांनी ना काय ज्ञानाचं प्रतीक, मुलांना इकडे लक्ष आहे का सर्वांचं? भैया त्याचा हंडा जर बाजूला काढावं, मला ती मुलं दिसेना. हा पहा, ज्ञानाचं प्रतीक, ज्ञान वाढतंय बरं काय, ज्ञान वाढतंय, आपण खूप हुशार होतो. ज्ञानाचं प्रतीक ना, तुम्ही शेंडी राखलाय की नाही, शेंडी राखलाय, ठीक आहे, त्याला म्हणतात शिरोलिंग. काय म्हणतात त्याला? शिरोलिंग. म्हणजे ज्ञानाचं प्रतीक आहे, ज्ञान वाढतंय. आपण कायम की नाही शेंडी राखायचं, ठीक आहे, शिरोलिंग झालं, ठीक आहे. आता लक्ष द्या, गळ्यामध्ये यज्ञोपवीत घातलाय ना तुम्ही, यज्ञोपवीत म्हणजे जानवं, पांढरं जानवं घातलं की नाही, ते जानवं यज्ञोपवीत म्हणतात त्याला, त्याला म्हणतात उरोलिंग, ठीक आहे. शिरोलिंग झालं, उरोलिंग, यज्ञोपवीत घातलाय, ठीक आहे. आता कडदोरा, ठीक आहे, कडदोरा म्हणजे पहा, पहिल्यांदा यज्ञोपवीत घातला ना ते, ते यज्ञोपवीत म्हणजे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र, रत्नत्रयाचं प्रतीक आहे. म्हणजे रत्नत्रयाच्या द्वारे आम्ही स्वर्ग मोक्षाची प्राप्ती होते. आपल्याला काय व्हायचंय सांगा बघूया, गॉड व्हायचंय की नाही? जी ओ डी काय व्हायचंय? हा, जी ओ डी गॉड व्हायचं आहे. चांगलं कार्य केलं, चांगलं सत्कार्य केलं, ठीक आहे, चांगलं बोलायचं, हुशार व्हायचं, अभ्यास करायचं, अभ्यास केलं आणि विनयाने राहिलं तर काय होतो, आपण हुशार होतो. आणि हुशार होऊन चांगलं शिकतो, आणि शिकलं, शिकून शिकून आपण काय होतो, गॉड होतो, ठीक आहे. आणि पहा, जर चांगलं शिकलं नाही, ठीक आहे, चांगलं शिकलं नाही, चांगलं बोललं नाही, जरी शिव्यावर देऊ लागलं, वाईट बोलू लागलं, वाईट संस्कार जर झाले तर जी ओडीचे उलट काय आहे? हा, किती हुशार पोर आहेत, होय की नाही? मग डॉग होतो, माहित आहे काय? आपल्याला गॉड व्हायचं काय डॉग व्हायचंय? गॉड व्हायचंय, ठीक आहे. म्हणून की नाही सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र हे रत्नत्रयाचं प्रतीक आहे. म्हणून आपल्याला स्वर्ग मोक्षाची प्राप्ती करून घ्यायचं आहे. म्हणून कायम जीवनभर यज्ञोपवीत घालायचं. केवळ मुलंच नाही, जे ऐकू लागल्यात ना या मंडपामध्ये पुरुष वर्ग जे जे आहेत सर्वांनी यज्ञोपवीत घालायचं आहे. सोमसेन आचार्य त्रैवजनिक आचार्य ग्रंथामध्ये सांगतात, त्याशिवाय आदिपुराणामध्ये देखील भरत चक्रवर्ती त्यांनी अगदी पूर्ण कमरेपर्यंत त्याचं काय होतं, यज्ञोपवीत होतं, सोन्याचं चांदीचं असं यज्ञोपवीत होतं. म्हणून लक्ष द्या, पुरुषांच्या गळ्यात ज्यांच्याजवळ यज्ञोपवीत नसेल तर जरूर आज यज्ञोपवीत धारण करा. आपलं प्राचीन परंपरा आहे, आदी पुराण सांगतं, जिनदेवी माताजी बोलत नाहीत बरं का. तर पहा, यज्ञोपवीत जे आहे काय आहे, रत्नत्रयाचं प्रतीक आहे. आणि कडदोरा पुरी प्राचीन पुरुष वर्ग कमरेला चांदीचा कडदोरा असणार, चांदीचा जर नसेल तर काळा धाराचा देखील कडदोरा असणारच असणार. तर पहा, ब्रह्मचर्याचं प्रतीक जे आहे कटिलिंग म्हणतात. काय म्हणतात? कटिलिंग. ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे कटिलिंग. तर पोरांनो कमरेला कडदोरा घालायचं बरं काय. एक झालं. शिरोलिंग काय शेंडी टाकलंय ना, शिरोलिंग पाठ करायचं बरं काय. शिरोलिंग म्हणा, शिरोलिंग. हा शेंडी, शिरोलिंग, शिरोलिंग, ठीक आहे. म्हणजे शेंडी कशाचं प्रतीक आहे? ज्ञानाचं प्रतीक आहे. यज्ञोपवीत जे आहे रत्नत्रयाचं प्रतीक आहे. आपण स्वर्ग मोक्षाला जाणार आहे, ठीक आहे. आणि कमरेला काय घातलेलं आहे? कडदोरा. बाळांनो सर्वांचं लक्ष इकडं, ठीक आहे. कमरेला कडदोरा आहे, कटिलिंग ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे. आणि धोतर नेसतो ना आपण, ठीक आहे, त्याला काय म्हणतात? उरु, उरो, उरुलिंग, ठीक आहे, उरुलिंग. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हे धारण केलेलं आहे. आज आपण श्रावक होत आहोत, श्रावक झालेला आहे. म्हणजे मुळ्याशिवाय झाड राहू शकत नाही. मुळ्याच्या आधारावरती वृक्ष झाड उभं राहतं. तसं आपण देखील मूल गुणाच्या द्वारेच आपण श्रावक होऊ शकतो. मूल गुण म्हणजेच ऐका, लक्ष द्या बरं काय, जीवनभरामध्ये मद्य, मांस, मधु हे तीन मकार आहेत बरं काय. मद्याचे वस्तू, मधु म्हणजे जांतूत म्हणतात, हनी, ठीक आहे, ते वस्तू ग्रहण करायचं नाही. मद्य, मांस, मधु. मांस तर बाबा जीवाचं जीव हिंसा होते म्हणून आपण मांस देखील काही खायचंच नाही. आता तुम्ही काही ग्रहण करत नाही, तुम्ही शुद्ध सात्विक आहात तुम्ही, ठीक आहे. परंतु लक्ष द्या मुलांनो की आपण काय खातो हे लक्ष देऊन ग्रहण केलं पाहिजे. मॅगी, पिझ्झा त्याच्यामध्ये डुकराचं मांस असतंय म्हणून ते ग्रहण करायचं नाही, खायचं नाही. शाळेत गेल्यावर आपले टिफिन देखील एकमेकांना शेअर करायचं नाही बरं का, कारण पोरं काय काय अंडी वगैरे केकमध्ये असतात की नाही, म्हणून आपले टिफिन देखील एकमेकांना शेअर करायचं नाही, खायचं नाही. शुद्ध आपलं घरचं भोजन करायचं. आणि आता तर काय प्रत्येक ठिकाणी बिस्किट, आपले कोणते वरदान भैया आहेत बघा, त्याच्या अगदी शुद्ध बिस्किट मिळतं, ते बिस्किट वगैरे खायचं, पण बाहेरचं काय मॅगी पिझ्झा खायचं नाही, ठीक आहे. हा लक्ष द्या, मद्य मांस मधु खायचं नाही. पोरांनो वड, पिपळ, उंबर, कटुंबर. ठीक आहे. वड, पिपळ, उंबर, कटुंबर आणि पाकर. वडाचे फळ कोणी खातच नाहीये, उंबर देखील खायचं नाही, त्याच्यात फोडलं तरी बारीक किडे उडतात, ते नाही खायचं नाही. आणि पुन्हा काय, हे छोटे छोटे फळ तर आपण खातच नाही, कटुंबर म्हणा पाकर म्हणा ही आपण खात नाही. ठीक आहे. वड, पिपळ, उंबर, कटुंबर आणि पाकर ही पाच फळं आहेत, ही पाच फळं खायची नाही. म्हणजे आठ मूलगुण, लक्ष द्या, आठ मूलगुण म्हणजे पोरांनो तुम्हाला प्रश्न विचारणार आहे बरं काय, गिफ्ट देखील मिळणार आहे तुम्हाला. हात जोडा बघूया सगळेजणी, हात जोडा. आठ मूलगुण म्हणजे काय बरं काय? मद्य मांस मधु, बोला. हा, मद्य मांस मधु, मधु म्हणजे जांतूक आणि ठीक आहे शहद, हे खायचं नाही. कारण एका थेंबामध्ये एक जर थेंब जर जांतूक जर खाल्लं तर सात गाव जाळल्याचं पाप लागतंय. म्हणून जांतूक देखील खायचं नाही, मधु खायचं नाही. जर डॉक्टरांनी सांगितलं औषधामध्ये औषध घ्या म्हटलं तर आपण आई वडील लक्ष द्या, साखरेच्या पाकामध्ये गुळाच्या पाकामध्ये औषध घ्यायचं बरं काय, परंतु जांतूक मधु खायचं नाही. तर पहा, असं मद्य मांस मधु तीन खायचं नाही. वड, पिपळ, पाकर, उंबर आणि कटुंबर म्हणा. वड, पिपळ, पाकर, उंबर, कटुंबर यांची फळं खायची नाही. ठीक आहे, याची फळं खायची नाही. म्हणजे आठ झाले की नाही? वड, पिपळ, पाकर, उंबर, कटुंबर. ठीक आहे, ही पाच फळं खायची नाही. मद्य मांस मधु सेवन करायचं नाही. म्हणजेच हे आठ वस्तूचा त्याग केलं म्हणजे आपण मूलगुण धारण केलो. काय धारण केलं आपण? मूलगुण धारण केलं. ठीक आहे, एक आचार्यांचं झालं. आणि काही आचार्य सांगतात की देवदर्शन करायचं दररोज, नित्य देवदर्शन करायचं, रात्री भोजन त्याग, रात्री भोजन करायचं नाही आणि पाणी गाळून प्यायचं. पाणी कसं प्यायचं? हा, पाणी गाळून प्यायचं. ठीक आहे, लक्ष द्या. देवदर्शन, देवदर्शन बोला की देवदर्शन, रात्री भोजन करायचं नाही, पाणी गाळून प्यायचं. हा.
परमपूज्य आचार्य विद्यानिधी गुरुदेव यांचा आगमन या ठिकाणी होते. सर्वांनी जरा जागेवर उभं करायचं आहे. आचार्य श्रींचं आगमन या ठिकाणी होत आहे. अजी कुटिया पधारे मेरे गुरु गुरुजी, कुटिया पधारे मेरे गुरु गुरुजी,
नमस्तू नमस्तू म्हणा, हात जोडून बेटा सगळेजणी. नमस्तू महाराजजी, नमस्तू नमस्तू बोला. महाराजजी आपले आहार निरंतर झाले का? नमस्तू महाराजजी, नमस्तू. चला बोल चोवीस भगवान की. लक्ष द्या बाळांनो, ठीक आहे. आता तुम्हाला आणखी आचार्यश्री तुम्हाला व्रत देणार आहे, ठीक आहे. हे एक आठ मुलगा आहे ना, तीन मकार आणि पाच उदुंबर फळ यांचं नियम देणार आहे. तर पहा की लक्ष द्या, आज आपण हे मूलगुण धारण केलेलं आहे, आपण श्रावक होत आहोत. श्रावक आहे म्हटल्यावर आपण मोक्ष मार्गस्थ होत आहे. वयाच्या आठव्या वर्षी तीर्थंकर देखील देशव्रती होतात. आपण देखील काय आहे, देशव्रती होत आहोत, नियम संयम धारण करीत आहे. पहा, राजे महाराजे देखील गुरुकुलामध्ये शिकत होते. बाळांकडे लक्ष द्या, गुरुकुलमध्ये शिकत होते. पूर्वी सर्व राजकुमारांना गुरुकुलमध्ये शिकायला पाठवत होते. कारण काय माहितीये काय, गुरुकुलमध्ये स्ट्रिक्ट असणार, सर्वांना समान असणार, आणि म्हणून काय आहे, सर्व मुलं गुरुकुलमध्ये शिकत होती. बारा वर्षा वर्षापर्यंत ते गुरुकुलापासून घरी देखील जात नव्हते, माहितीये. तेव्हा आपण देखील मन लावून अभ्यास करायचा आहे. तुम्हाला एक दोहा सांगतो बरं का, संस्कार, आपल्याला जर संस्कार चांगले असतील तर आपण चांगलं होतो, ठीक आहे. एक दोहा पाठ करायचं, ज्ञानी को ज्ञानी मिले, बोला, ज्ञानी को ज्ञानी मिले, मिले दो दो बात. सर्वांचा आवाज आला पाहिजे. ज्ञानी को ज्ञानी मिले, मिले दो दो बात, गधे को गधे मिले मिले दो दो लात. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो बरं का, जे कोणी पाठ करून सांगतील ना त्याने गिफ्ट मिळणार आहे. ठीक आहे, बोला. ज्ञानी को ज्ञानी मिले मिले दो दो बात, गधे को गधे मिले मिले दो दो लात. हा, कोण सांगणार? हात वरती करा. हा भैया उभं राहा. चला
गधे को गधे मिले दो दो लात.
उभं राहा बेटा, जोरदार टाळ्यांनी सन्मान. ठीक आहे, ते कोण उभं राहिलं?
हॅलो,
पाटील कोण उभं राहिलं? कोण बोलले?
आणखी कोण आहे?
जे आता कोण सांगितलं ते उभं राहा.
अर्धा तो सांगितला, अर्धा ह्यो सांगितला, बरोबर नाही?
दोघांना द्यायचं. हा ठीक आहे, हा ठीक आहे,
पूर्ण.
ज्ञानी को ज्ञानी मिले मिले दो दो बात, गधे को गधे मिले मिले दो दो लात.
जोरदार टाळ्या होत्या.
जोरदार टाळ्या सन्मान.
मस्त.
तुझं नाव काय बाबा?
ए नाव सांग बाळा तुझं. ए भैया नाव सांग. माईक माईक घ्या, माईक घ्या.
नाव काय?
आराध्य.
पूर्ण नाव सांग, पूर्ण.
आराध्य अरुण डूम.
होय, डुम्मच आहेस बघतो. तुमचं पप्पा मम्मी आलेत काय?
आल्यात.
कुठं बसले आता?
कोणत्या मुलांना का सुसंस्कार झाल्यामुळे काय होत असतं, एकमेकाशी सज्जन मुलाशी, विद्वान मुलाशी संगती ठेवायची.
होय.
म्हणजे ज्ञानी मुलाशी संगत केली पण ज्ञानी होतो आणि मूर्खाशी संगत केली मूर्ख होतो. म्हणून कायम आपण काय करायचं, चांगलं बोलायचं, प्रेमाने बोलायचं, अभ्यास करायचा. एकमेकाशी घरामध्ये देखील आंघोळ पाणी झाल्यानंतर, देवदर्शन झाल्यानंतर घरामध्ये जे जे थोर पुरुष आहात, बहीण भाऊ आहेत, सर्वांना जय जिनेंद्र बोलायचं. काय बोलायचं? कुणाला बोलायचं जय जिनेंद्र? घरामध्ये सर्वांना जय जिनेंद्र बोलायचं, ठीक आहे. आणि पुन्हा स्कूलमध्ये देखील टीचर्स असतात, त्यांना देखील व्यवस्थित जय काय ते गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग जे असेल ते बोलायचं, ठीक आहे. अभ्यास करायचं, कॉपी करायचं नाही. आणि लक्ष मुलांनो, तुम्हाला टीव्ही बघायला मनाई नाही, रोकटोक नाही, परंतु जेवण करताना टीव्ही बघायचं नाही, ठीक आहे. जेवण करताना टीव्ही पण बघायचं नाही, मोबाईल पण बघायचं नाही. कारण काय माहितीये काय, जेवताना की नाही आपण काय खातो लक्षात येत नाही. केस येतात, डास येतात, मुंग्या जातात पोटात, मग रोगराई होते. म्हणून काय करायचं, जेवताना मोबाईल आणि टीव्ही पाहायचं नाही. ठीक आहे. हा, आता लक्ष द्या, तुम्हाला काय काय नियम दिलेला आहे की आता महाराज नियम देणार आहे. आठ मुलगुण, मद्य मांस मधु त्याग, वड पिपळ पाकर उंबर कटुंबर हे पाच फळांचा त्याग. आणि शिवाय काय, देवदर्शन करायचं, रात्री भोजन करायचं नाही आणि पाणी गाळून प्यायचं. ठीक आहे. आणि पुन्हा शिवाय काय आहे, हे शेंडी ठेवलाय ना, शेंडी कशाचं प्रतीक आहे? ज्ञानाचं प्रतीक आहे. कशाचं प्रतीक आहे? ज्ञानाचं प्रतीक आहे. आणि गळ्यामध्ये जनीव घातलाय ना, हात वरती करा, कोण सांगणार? गळ्यामध्ये जनीव घातलेला आहे. हा, पाठीमागं, सर्वात पाठीमागं गळ्यामध्ये जनीव घातलाय ना, सांगा कशाचं प्रतीक आहे? सांग बाळा. रत्नत्रयाचं कोण सांगणार? हात वरती.